नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता देवी आई समोर प्रार्थना करत असते प्रतिमा की मला जवळपास सगळंच आठवलं आहे, पण ज्या गोष्टीचा मला त्रास होतोय ना ते मला आठवलं पाहिजे, मग मला माझा भूतकाळ समजेल. तर ते दुसरीकडे साक्षीला आता मोठं सत्य कळालेलं असतं आणि ती महिपतला सांगत असते की अण्णा सचिन ते अर्जुन सुभेदारांच्या बहिणीला बघून का लपवला असेल, तिला बघताच त्याच्या पायाखालची जमीन का सरकली असेल, म्हणजेच त्या दोघांमध्ये काहीतरी नातं आहे. म्हणजे साक्षीला अजून तरी हे कळालेलं नाहीये की सचिन आणि अस्मिताचा नवरा सचिन अस्मिताचा नवरा आहे. तर इकडे अर्जुन साक्षीशी बोलत असतो की नक्कीच या सगळ्या प्रकरणात महिपतचा काय हात असेल, मैना आणि सदा शिवने आपल्याला महिपतचं नाव का सांगितलं असेल, आपण पुन्हा एकदा जाऊन त्या बाईला भेटायचं जिथे मैना आणि सदा शिवने लहानपणी त्या मुलीला विकलं होतं. आणि महत्वाचं म्हणजे या सगळ्या प्रकरणाशी महिपतचा काय संबंध आहे. तर इकडे महिपत साक्षीला सांगत असतो की तो सचिन फक्त तुझा आहे आणि जर का त्या सगळ्यांमध्ये अर्जुन सुभेदार किंवा त्याची बहीण आली ना तर मी त्यांना अजिबात सोडणार नाही, हा महिपत आपल्या पोरीसाठी काही करू शकतो असं महिपत म्हणत असतो. तर मित्रांनो, आता साक्षीचं खरंच त्या सचिनवर प्रेम आहे की तिचं काहीतरी नाटक चाललंय, काय चाललंय काय माहिती, देव जाणे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला